अजून त्यांना भेट मिळालेली नाही असं टीव्हीवर दाखवलं जातंय, त्यामुळे आता किती आदर आहे तो आम्हाला दिसून आलेला आहे. आणि म्हणून सन्मान जो काय आहे गा जो गादीचा आहे तो सन्मान कोण करतंय हे लोकांनाही कळतंय. अजून जाहीर तरी होऊ दे तिकीट, अजून ते दोन तीन दिवस दिल्लीत आहेत, त्यांना भेट मिळत नाही अशा तुमच्याकडून बातम्या येत आहेत.
यावरून यावरून शिवसेने
यामध्ये तसं काय तसं काय होण्याची शक्यता आहे काय कोल्हापुरात छत्रपती?
आज ते नाही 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 हा ठीक आहे. आता तो राजकीय एक स्टेटमेंटचं जे एक वातावरण असतं की पुढून काहीतरी आल्यावर आम्हाला काहीतरी स्टेटमेंट करणं अभिप्रेत असतं. आणि मग त्यावेळी जी त्यावेळी ज्या काही गोष्टी समोर आल्या त्यावेळी आम्ही म्हणलं जर आदर असेल तर त्या ठिकाणी बिनविरोध करावा असं आम्ही मागणी होणं चुकीचं आहे असं मला काय वाटत नाही. परंतु आता उदयनराजेंच्या बाबतीत तिथं अजून काही निर्णय झाला आहे का, अजून त्यांना भेट मिळालेली नाही असं टीव्हीवर दाखवलं जातंय, त्यामुळे आता किती आदर आहे तो आम्हाला दिसून आलेला आहे.
एका छत्रपतींना घरात अ, जाऊन उमेदवारी दिली जाते तीन
तीन पक्ष तीन पक्ष जाऊन
हा
पक्षाकडून आणि एका छत्रपतींना पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी अ, तीन दिवस दिल्लीच्या
उमेदवार देतात. दिल्लीमध्ये भेटिंग, दिल्लीमध्ये
दिल्लीवारी करायला लागली.
कुठं अशा
भेटिंग करा.
नाही, दिल्लीवारी करून भेट झाली का नाही मला माहित नाही अजून.
पद्धतीचं तुम्ही सोशल मीडिया सोशल मीडियात असे अ, हे
नाही, म्हणजे मी माझा म्हणण्याचा उद्देश तोच आहे की आज त्यांना उमेदवारीसाठी काय करावं लागतं हे आपण बघतोय. आणि म्हणून सन्मान जो काय आहे गा जो गादीचा आहे तो सन्मान कोण करतंय हे लोकांनाही कळतंय. इतिहासाची जपणूक कोण करते, छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा विचार राजकीय दृष्ट्या देखील लोकांच्या पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न कोण करते ते लोकांना लक्षात आलेलं आहे. आज गेले दोन तीन दिवस झाला आपण तुमच्या माध्यमातून बघतोय, भेट मिळत नाही, भेट कधी होणार माहीत नाही, तिकीटासाठी ते धावपळ. म्हणजे ज्यावेळी गरज होती, ज्यावेळी मागच्या काळामध्ये ज्यावेळी भाजपला उदयनराजेंची गरज होती त्यावेळी मात्र अगदी घरात येऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आता गरज आहे का नाही किंवा कसंही करता येईल अशा पद्धतीची काय भावना त्यांच्यात आहे का, कारण की आज ज्या पद्धतीचं सगळं वातावरण त्यांच्या बाबतीतलं होतंय हे मला वाटतंय दुर्दैवी आहे.